सकाळ, thank you. चला, आपण कामाला चाललोय. तर मित्रांनो, 2 दिवस काय ब्लॉग बंद नाही झाला, कारण बॅलन्स संपला होता मोबाईलचा. आणि मित्रांनो, हे आमचं हायवे रोड आहे, जामखेड करमाळा रोड. आता आमचं गावाकडे मी निघणार आहे. तर आमचं पुढं फाटा आहे मित्रांनो, हे आमची अलीकडं वस्ती आहे. आणि मित्रांनो, अडोनी गाव नाही तर आमची बस थांबते, आम्हाला खूप सुविधा आहे तिथे मित्रांनो. जामखेड करमाळा रोडवर आमचं गाव आहे, त्यामुळं काही भारीच आहे मित्रांनो. सध्या हे जामखेड करमाळा सोलापूर ते म्हणजे जामनगर जिल्ह्याची बाउंड्री आहे मित्रांनो. इकडं सोलापूरला जातो, त्यामुळे काही नाही. तर आज माझी यूट्यूब फॅमिली शेतकरी राजेवाडी जामखेड चॅनलला मित्रांनो लाईक करीत राहा. आणि तर मित्रांनो, आजपर्यंत मला 66 लाईक पडले, तर तुमच्या पुढं आभार मानतो मित्रांनो. तर मी असं वाटतंय मित्रांनो, जर आपण यूट्यूबला एवढं ज्ञान देतो, एवढं काम करतो, आम्हाला असं वाटतं लोकांनी एवढे लाईक केले, कमेंट केले, सबस्क्रायबर केले. तसं नाही मित्रांनो, आपण असं लोकेशन बघा कसं इकडं गाड्या वाहत्यात. तर रस्त्यावर आलतो, हे आमचा रस्ता आहे. तर मला एखादा ब्लॉग बनवूया, लई दिवसातून टाकला होता, 2 दिवस काय हीच नाही झालं, त्याला कोणी टाकलंच नाही आणि त्याच्यामुळे टाकलाय. कसं वाटलं ते व्हिडिओ सांगा फक्त यूट्यूबला. त्यामुळे आज आलो होतो. त्याला वळूया आता आपण इकडं आमच्या वाडीच्या फाट्याकडं. हे आले आमचा फाटा, राजेवाडी गाव. बघा, हे आमचा फाटा आहे, हे राजेवाडी गाव आहे. चला वळूया इकडे जरा आता आतमध्ये. संपूर्ण कसं दिसतंय वातावरण तर तुम्हाला दाखवतो. आमची वस्ती कशी आहे. ही आमचा फाटा आहे, जामखेड करमाळा रोडवर आमचं गाव आहे. तर आता चला जाऊया समोर. जवळ आलोय आता खाली. इकडं सगळी वस्ती आता लागलेली आहे मित्रांनो. कामावर चालू आहे. आज तिथे एक नामदेव घोंबरे यांचं घराचं काम चालू होतं, त्याच्यामुळे इकडं चाललोय मी. इकडं बघा वस्ती कशी दिसती.
लई दिवसातून व्हिडिओ बनवायला ह्या ब्लॉगचं कारण कसं आहे मित्रांनो, इकडं दिवस मला एक एक बनवून कंटाळा येतो. रोज वेगळं काहीतरी दाखवा म्हणलं आणि काहीतरी दाखवल्याशिवाय आपल्याला होतच नाही मित्रांनो. आणि माझ्या चॅनेलला लाईक करा करा. 7.66 ब्लॉक पडले, लाईक पडले मित्रांनो. इथं वाढले, प्रमाण वाढले मित्रांनो खूप, त्याच्यापेक्षा तिपटीने इथं. तर मित्रांनो, तुम्ही प्रतिसाद देत राहा. तर तुम्हाला आता लोकेशन हळूहळू हळू चाललो आहे, कसं वाटलं? तर मित्रांनो, असं वातावरण झालं इकडं आमचं. 8 मिनिटाचा व्हिडिओ आजपासून सुरू होणार आहेत मित्रांनो, 7 मिनटं, 8 मिनटं. तर मी आता आमच्या वाडीत तर चाललेलो आहे आणि सध्या वाडीतलं कसं आहे मित्रांनो, हे सध्या सध्या अवघड परिस्थिती आहे मित्रांनो. आमचा राजेवाडीचा रस्ता हा आमच्या गावात जाणारा रस्ता आहे मित्रांनो. आता आपण वस्तीवर आलो थोड्या वेळ. तर या वस्तीवर येऊन मित्रांनो, एवढं सोपं ब्लॉगचं नाही. आपण यूट्यूबला एवढं बनवतो, काय काय लोक म्हणतात काम करीत नाही, काय नाही. अहो, तुम्हाला माहीत असतं का मी काय करतोय ती? सर, जी जी करतं का नाही त्या माणसाला कधीच माणूसही करत नाही आयुष्यात आणि पुढे बी जाऊन देत नाही. तर मग आपण अशी एक आयडिया शोधली, आपण काहीतरी करूया वाढीसाठी भलं. तर.